गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. माझं प्राथमिक शिक्षण पालिकेच्या शाळेत झालं. चौथीत असताना स्वच्छतेचे उपासक व विज्ञानवादी संत गाडगे महाराज यांचे मानवतेसाठी संदेश या पहिल्या नाटकाची सुरुवात आजही मला आठवते. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं म्हणत म्हणत विंगेमधून माझी एंट्री झाली होती आणि स्वच्छतेचे महत्त्व एका पोटात दुखणाऱ्या मुलाला मी समजावत होतो. आजही आठवते, मैदानात खेळून आल्यावर हातपाय स्वच्छ धुणे, नखे कापणे, केस कापणे आणि रस्त्यावरील उघडे पदार्थ खाऊ नयेत असा संदेश मी दिला होता. आज संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त जाणून घेऊयात त्यांचे दशसूत्री संदेश काय होते आणि थोडक्यात त्यांचे जीवनचरित्र. दशसूत्रीतील पहिला संदेश, भुकेलेल्यांना अन्न. गाडगे महाराज आपल्याजवळ मातीचं भांडं ठेवत, यामध्ये ते अन्न खात आणि पाणीही पित असत. महाराष्ट्रात मडक्याच्या तुकड्याला गडगा म्हणतात. काही लोक त्यांना गाडगे महाराज म्हणू लागले, तर काही लोक त्यांना गाडगे बाबा म्हणू लागले. पुढे ते संत गाडगे या नावाने प्रसिद्ध झाले. दशसूत्रीतील दुसरा संदेश, तहानलेल्यांना पाणी. पीडित मानवतेला मदत करण्यासाठी गाडगेबाबांनी घर सोडले. त्यांनी मध्यरात्री लाकडी आणि मातीचे भांडे घेऊन घर सोडले, ज्याला गडगा लोटा म्हणतात. दशसूत्रीमधील तिसरा संदेश, उघड्या नागड्यांना वस्त्र द्या. गाडगे महाराज या महामानवाने त्यांच्या संपूर्ण आयुष्यात स्वतःसाठी झोपडीही बांधली नाही. आपले संपूर्ण आयुष्य धर्मशाळेच्या व्हरांड्यात किंवा जवळच्या झाडाखाली घालवले. दशसूत्रीतील चौथा संदेश, बेघर लोकांना आसरा द्या. गुरुदेव आचार्यजींनी अगदी बरोबर म्हटले, एक लाकूड, फाटलेली चादर आणि खाण्यापिण्यासाठी एक मातीचं भांडं आणि कीर्तन करताना झापली हे गाडगे बाबांची संपत्ती होती. त्यामुळे महाराष्ट्राच्या विविध भागात त्यांना मातीच्या भांड्यांचे गाडगे बाबा आणि इतर ठिकाणी चिंध्यांचे बाबा असे संबोधले जाते. दशसूत्रीतील पाचवा संदेश, गरीब मुला मुलींच्या शिक्षणासाठी मदत करा. प्रत्येक गरीबाला शिक्षण देण्यासाठी हातभार लावा. शिक्षण अतिशय महत्त्वाचे आहे, म्हणून गाडगेबाबांनी शिक्षणाचा प्रचार प्रसार व्हावा याकरिता विविध शिक्षण संकुले काढली, शिक्षण संस्थांना मदत केली. अंधश्रद्धा निर्मूलन हे अतिशय महत्त्वाचे काम त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केले. दशसूत्रीमधील सहावा संदेश, अंध, पंगू, आजारी यांना औषधोपचारासाठी मदत करा.
दया, करुणा, बंधुता, मानव कल्याण, परोपकार, निराधारांना मदत करणे या गुणांचे भांडार असलेले बुद्धाचे आधुनिक अवतार म्हणजे संत गाडगे महाराज होते. दशसूत्रीमधील सातवा संदेश, बेरोजगारांना मदत करा. संत गाडगे बाबा हे एक प्रवासी सामाजिक शिक्षक होते. पायात फाटलेल्या चप्पल आणि डोक्यावर मातीची वाटी घेऊन ते पायी प्रवास करायचे आणि हीच त्यांची ओळख होती. गावात प्रवेश केला की लगेच गटारी आणि रस्ते साफ करायला सुरुवात करत असत आणि काम आटोपल्यावर ते स्वतः गाव स्वच्छ केल्याबद्दल लोकांचे अभिनंदन करायचे. गावातील लोक त्यांना पैसे देत असत, पण बाबा ते पैसा समाजाच्या विकासासाठी आणि भौतिक विकासासाठी वापरायचे. लोकांकडून मिळालेल्या पैशातून महाराज गावोगावी शाळा, धर्मशाळा, रुग्णालय, प्राण्यांचे निवारे बांधत असत. दशसूत्रीतील आठवा संदेश, प्राणी, पक्षी आणि मूक प्राण्यांना संरक्षण देणे. गावाची स्वच्छता केल्यानंतर ते संध्याकाळी कीर्तनांचे आयोजन करत असत आणि त्यांच्या कीर्तनांद्वारे ते लोकोपयोगी आणि समाज कल्याणाचा संदेश देत असत. आपल्या कीर्तनात ते लोकांना अंधश्रद्धेच्या भावनांविरुद्ध प्रबोधन करत असत. दशसूत्रीतील नववा संदेश, गरीब आणि दुर्बल लोकांच्या मुलांच्या लग्नांसाठी मदत करा. गाडगेबाबा हे एक समाजसुधारक, कीर्तनकार आणि संत होते, ज्यांनी महाराष्ट्रात सामाजिक विकासाला चालना देण्यासाठी साप्ताहिक उत्सव आयोजित केले. त्यांनी त्यावेळी भारतीय ग्रामीण भागात खूप सुधारणा केल्या आणि आजही अनेक राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्था त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेत आहेत. दशसूत्रीतील दहावा संदेश, दुःखी आणि निराश लोकांना धीर द्या. संत गाडगेबाबांचे उपदेश साधे आणि सोपे असत. चोरी करू नये, कर्ज काढू नये, व्यसनांच्या आहारी जाऊ नये, देवाधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नये, जातीभेद व अस्पृश्यता पाळू नये असे ते आपल्या कीर्तनातून सांगत. देव दगडात नसून तो माणसात आहे हे त्यांनी सर्वसामान्यांच्या मनावर ठसविण्याचा प्रयत्न केला. ते संत तुकाराम महाराजांना आपले गुरु मानित. मी कोणाचा गुरु नाही, मला कोणी शिष्य नाही असे ते कायम म्हणत. आपले विचार साधाभोळ्या लोकांना समजण्यासाठी ते ग्रामीण भाषेचा उपयोग करत असत.
ही धोंड्याला म्हणत देवता.